चला आज मुळ्याची भाजी बनवूया. आज मार्केटमध्ये गेलेले तर म्हटलं काही करायचं, तोंडी लावण्यासाठी काहीतरी करायलाच पाहिजे. सो मार्केटमध्ये मुळा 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 मस्त फ्रेश दिसला म्हणून उचलून घेऊन आले. तर मी दाखवल्याप्रमाणे मुळा असा सेपरेट करून घ्यायचा आहे आपल्याला आणि त्याचं स्वच्छ धुवून आपल्याला साल काढून घ्यायचं आहे. मुळ्याची जी पानं आहेत ना ती बघायची आहेत आपल्याला, स्वच्छ बघून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये कीड वगैरे काय असेल ते सगळं काढून घ्यायचं आहे आणि ते आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचं आहे. दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घ्या आणि आपल्याला आता पाण्यामध्ये मीठ टाकून पंधरा ते वीस मिनटं मी भिजत ठेवणार आहे, कारण त्याच्यामध्ये कीड वगैरे असतात, ते किड्या कसं मिठाच्या पाण्यामध्ये वर येतात आणि आपला जे काही पालेभाजी असते ती स्वच्छ होते. कोणतीही पालेभाजी मी मार्केटमधून आली की स्वच्छ धुवून घेते आणि पंधरा ते वीस मिनटं भिजत ठेवते. इव्हन कोथिंबीरही मी स्वच्छ भिजत ठेवते पाण्यामध्ये. तर अशा प्रकारे पाण्यामध्ये स्वच्छ भिजत ठेवल्यानंतर त्याचा जो काही गाळ असतो, माती असते, ती सगळी खाली तळाला लागते आणि स्वच्छ होतात आपल्या पालेभाज्या. तर नेहमी पालेभाज्या स्वच्छ धुवून घ्या. त्यासाठी आता आपल्याला मुळ्याच्या भाजीसाठी दोन कांदे आणि दोन मिरची, मिरच्या तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. तुम्हाला खूप तिखट पाहिजे असेल तर चार ते पाच मिरच्या तुम्ही वापरू शकता. यामध्ये आपण लसूणही टाकू शकतो, पण मी आज माझी आजी जी करते तशी भाजी मी तुम्हाला दाखवणार आहे. माझ्या आजीने कोणतीही पालेभाजी करताना कधीच फोडणी दिली नाही, ती डायरेक्ट, तेव्हा कशा गॅ गॅस नव्हता तेव्हा डायरेक्ट चुलीवर भाज्या करायच्या. तर ती नेहमी आहे ना सगळ्या भाज्या कापायच्या, त्याच्यामध्ये मिरची कांदा जे तुम्हाला काही ॲड करायचं ते टाकायचे, टोपामध्ये टाकलं की ती चुलीवर ठेवायची आणि आपलं काम करायला जायची. दहा मिनिटांनी ती येऊन बघायची तर त्यांची तेव्हा भाजी रेडी असायची. तर तशीच मी आज तुम्हाला भाजी दाखवणार आहे. मी आता काही फोडणी फोडणी वगैरे न घालता डायरेक्ट टोपामध्ये किंवा आपल्या जो पे पॅनमध्ये ज्यामध्ये तुम्ही बनवाल ते डायरेक्ट गॅसवर ठेवून मी भाजी बनवणार आहे, जशी माझी आजी बनवायची आणि खूप प्रचंड टेस्टी लागायची. तेव्हा कधी असं वाटलंच नाही आम्हाला की बापरे काय हे, याच्यामध्ये काहीच नाही आहे, एकदम असं खूप म्हणजे आवडीने खायचो आम्ही आणि खरंच छान लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. दहा मिनिटाची वाफ द्यायची आणि जे काही पाणी सुटतं ना त्या मुळ्याच्या भाजीला, त्या पाण्यातही ती चांगली शिजून येते. पाणी सुकेपर्यंत ती आपल्याला चांगली त्याला वाफ काढून घ्यायची आहे. आणि हे बघा दिसतंय तुम्हाला सरळ सरळ, पहिलं किती पाणी सुटलं होतं आणि आता त्यामध्ये पाणी नाही आहे. आणि जेव्हा ते पाणी सगळं संपतं ना त्याच्यानंतर आपल्याला आतमध्ये मीठ आणि तेल टाकून घ्यायचं आहे. झाली दहा मिनिटात होती ही भाजी, पटकन झटकन होणारी ही भाजी. एकदा नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली आहे कमेंट करून मला नक्की सांगा. अजिबात वेळ लागत नाही ही भाजी बनवायला. मला असं वाटलं की माझी आजी बनवायची ती रेसिपी एकदा तुमच्याशी मी शेअर करते आणि त्यासाठी मी शेअर केली आहे.